प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेली कोल्हापूरकरांची एक मागणी आता पूर्ततेच्या अंतिम टप्प्यात आली आहे. त्यानुसार कोल्हापूर ते दिल्ली या मार्गावर सत्तावीस ऑक्टोबरपासून थेट विमानसेवा सुरू होईल. इंडिगो कंपनीचं सुमारे एकशे ऐंशी आसन क्षमतेचं विमान कोल्हापूर दिल्ली कोल्हापूर या मार्गावर उड्डाण करेल. खासदार dhananjay mahadik यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं कोल्हापूर ते दिल्ली विमानसेवा सुरू होण्याच्या अंतिम टप्प्यात आहे. याशिवाय कोल्हापूर ते नागपूर आणि कोल्हापूर ते गोवा या मार्गावरील विमानसेवाही लवकरच सुरू होण्यासाठी खासदार mahadik प्रयत्नशील आहेत. दक्षिण काशी कोल्हापूर ते देशाची राजधानी दिल्ली या मार्गावरील विमानसेवा सत्तावीस ऑक्टोबरपासून सुरू होण्याचे स्पष्ट संकेत आहेत. खासदार dhananjay mahadik यांनी आज याबद्दलची माहिती दिली. इंडिगो कंपनीचं ए थ्री ट्वेंटी हे एकशे ऐंशी आसन क्षमतेचं एअरक्राफ्ट सत्तावीस ऑक्टोबरपासून कोल्हापूरकरांना सेवा देईल. कोल्हापूर दिल्ली कोल्हापूर या मार्गावर हवाई सेवा सुरू होण्याचा प्रस्ताव सध्या भारतीय विमान पत्तन प्राधिकरणाच्या महासंचालकांकडे अंतिम टप्प्यात आहे. लवकरच त्याला मान्यता मिळेल आणि कोल्हापूर दिल्ली थेट विमानसेवा सुरू होईल, अशी माहिती खासदार mahadik यांनी दिली. सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी दिल्लीतून विमान उड्डाण करेल आणि दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी विमान कोल्हापुरात येईल. त्यानंतर एक वाजून पंचवीस मिनिटांनी कोल्हापूर विमानतळावरून उड्डाण होईल आणि सायंकाळी चार वाजून पंधरा मिनिटांनी विमान दिल्लीला पोहोचेल. अनेक वर्षांपासून कोल्हापूर दिल्ली थेट विमानसेवा सुरू व्हावी अशी उद्योजक, कारखानदार यांची मागणी होती. त्याला आता मूर्त स्वरूप येण्याची स्पष्ट चिन्ह आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर ते नागपूर आणि कोल्हापूर ते गोवा या मार्गावर सुद्धा विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. त्याचाही पाठपुरावा सुरू असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.